नमस्कार. लगावबत्तीमध्ये मी ऋषिकेश तुमचं खूप खूप स्वागत करतो. आजकाल आपण बघतो की इंटरनेटवर numerology हा विषय आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो. numerology संदर्भातले वेगवेगळे प्रश्न असतील. अर्थात numerology ही पूर्ण कन्सेप्ट काय, तर ती आज आपण केंजळे मॅडम आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्या न्यूमरोलॉजिस्ट आहेत, तर numerology संदर्भातले जे काही प्रश्न असतील ते आता आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅम. numerology हा नेमका कन्सेप्ट काय आहे?
numerology हे बघा, जेव्हा आपला जन्म होतो, तेव्हा एका तारखेवर जन्म होतो. म्हणजे आपला एक नंबर असतो. जी वेळ असते तो पण एक नंबर असतो. म्हणजे आपलं सबंध आयुष्य हे नंबर्सभोवती पहिल्यांदा बांधलेलं असतं. या प्रत्येक नंबरला एकेका ग्रहाचं प्रतिनिधित्व असतं. त्याच्यामुळे तुमचा जो नंबर असतो तो एका ग्रहाशी जोडलेला असतो आणि तोच नंबर तुमच्या आयुष्यात वारंवार येत असतो. म्हणजे तुमचा नंबर जर तुमचा जन्म जर 1 तारखेला असेल, तर तुमचा भाग्यांक 1 असतो. तुमच्या संपूर्ण जन्मतारखेची जी टोटल असते, तो म्हणजे तुमचा मुलांक असतो. समजा एखाद्याचा भाग्यांक 1 असेल आणि मुलांक 4 असेल, तर अशावेळी त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये असं जाणवतं, की 1 नंबर, 4 नंबर हे नंबर्स त्यांच्या आयुष्यात वारंवार येत असतात. समजा तुम्ही पासपोर्टच्या लाईनमध्ये उभा आहात, तुम्हाला टोकन नंबर येतो, त्याची टोटल केलीत, तर ज्याचा भाग्यांक 1 असेल, त्याची ती 1 किंवा 4ला मॅच होणारी येते. किंवा तुम्ही कुठे गेलात, गाडी नंबर घेतलात, तर तो कदाचित तुमच्या भाग्यांक मुलांकाला ऑटोमॅटिक मॅच होणार असतो. अशा रीतीने हे नंबर्स आपल्याभोवती वीण घालत असतात. numerology हा कन्सेप्ट पूर्णपणे भारतीय आहे. भारताने जगाला दिलेली शून्याची देणगी आहे आणि भारतीय ऋषीमुनींकडनं ही कन्सेप्ट पाश्चिमात्यांकडे गेली. तिथे जास्ती जेव्हा गवगवा झाला numerology, numerology, तेव्हा परत ती आपल्याकडे आली.
म्हणजे भारताचीच प्राचीन परंपरा आहे आणि आता तो ट्रेंड परत भारतात.
भारताचीच प्राचीन परंपरा आहे. भारताचाच अंकशास्त्र हे प्रचलित आहे आणि वैदिक numerology हीच जास्ती काम करताना दिसते. त्याच्यामुळे वैदिक numerology वर आम्ही जास्ती काम करतो. पूर्वी numerology नुसार नाव बदलून घ्यायचे, की नावाची चांगली स्पंदनं मिळावीत आणि आपली प्रगती व्हावी. आता मोबाईल हा प्रत्येकाच्या हातात आहे. लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत. इव्हन आता इथे गरीब श्रीमंत असं पण भेद नाहीये. फार कचरेवाल्यांपासून ते अरबपती लोकांपर्यंत, म्हणजे वय आणि सामाजिक असं काही बंधन नसताना मोबाईल प्रत्येकाकडे आहे. त्याच्यामुळे मोबाईल नंबर हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काम करताना दिसतो. कारण जेव्हा तुम्ही एखाद्याला फोन करता, तेव्हा ते नंबर तुम्ही डायल करत असता. त्यामुळे त्या नंबरचे व्हायब्रेशन्स ही तुम्हाला मिळताना दिसतात. तर मोबाईल नंबरवरनं तुम्हाला प्रेडिक्शन पण करता येतं आणि हाच मोबाईल नंबर तुम्हाला तुमच्या चांगल्यासाठी घेता पण येतो. आता तुम्ही असं म्हणाल, की मी चांगला नंबर घेतला, म्हणजे माझं सगळं चांगलं झालं. तर हे असं नाहीये, हा एक सपोर्ट आहे. म्हणजे आपलं ज्योतिषशास्त्र जे आहे, ते कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा किंवा कुठलाही असा दावा करत नाही, की आम्ही म्हणतो तेच आहे. ज्योतिष हे इच्छापूर्ती केंद्र नाही.
हे सपोर्टिव्ह आहे. तुम्ही कर्म करत राहा, त्याला मदत करणाऱ्या ह्या गोष्टी नक्की आहेत.
बरं, आपला मोबाईल नंबर चांगला आहे की वाईट आहे, मग हे कसं ओळखायचं?
हा मोबाईल नंबर आहे, याचं प्रेडिक्शन असतं. मोबाईल नंबरच्या जोड्या-जोड्या बनवल्या जातात. त्या जोड्यांवरनं त्याचं पर्टिक्युलर एक प्रेडिक्शन ठरलेलं असतं. फॉर एक्झाम्पल 91 नंबर म्हणजे 91 असं जेव्हा आपण नंबर सांगतो, तेव्हा जो व्यक्ती 91 वाला असतो, तो जर गरीब असेल तर बघा तो स्वतंत्र विचाराचा असतो. ती व्यक्ती कुणाची ऐकतच नाही. आणि ती जर एखाद्या चांगल्या पोस्टला असेल, तर कदाचित ती स्वतंत्र व्यावसायिक असेल किंवा नोकरीमध्ये उच्च पदावर जाणारी व्यक्ती असेल. 16 नंबर असेल तर डिस्टर्बन्स असतो, लग्न उशिरा होतं किंवा काही आजार असू शकतात. अशा प्रकारे तुम्ही प्रेडिक्शन करू शकता.
आपल्या वाहनाचे वगैरे नंबर असतात, तर मग त्यामध्ये शुभ आकडा कुठला असतो?
वाहनांची पण एक वेगळी numerology आहे. आता मध्ये जे ॲक्सिडेंट झाले, ज्या सगळ्या बायका गेल्या, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल, तर त्या गाडीचा टोटल 9 होता. 9 हा अंक मंगळाचा असतो. मंगळ हा कुठेतरी रक्तपात, घातपात, ॲक्सिडेंट दाखवतो. त्याच्यामुळे शक्यतो गाड्यांची टोटल 9 असेल, तर अशा गाड्या स्टर्डी पण असतात. कारण मंगळ हा स्ट्राँग ग्रह आहे. म्हणजे ॲक्सिडेंट झाला तरी खूप काही होईल असंही नाही, पण कदाचित ॲक्सिडेंट प्रोन नंबर्स असू शकतात हे.
बरं, सगळ्यात शुभ नंबर 7 मानला जातो असं म्हणतात, हे खरं आहे का? आणि त्याचं महत्त्व?
सगळेच नंबर शुभ आहेत. प्रत्येक नंबरला वेगळं महत्त्व आहे. 7 हा नंबर केतूचा आहे, त्याच्यामुळे त्याला शुभत्व आलेलं आहे. केतू हा आध्यात्मिक गोष्टींचा कारक आहे, म्हणून त्याला शुभ मानतात. त्यामुळे 7 नंबरला बऱ्यापैकी महत्त्व आहे.
स्पिरिच्युअल महत्त्व आहे 7.
स्पिरिच्युअल महत्त्व 7ला आहे. कारण 7 हा केतूचा आध्यात्मिकतेकडे जाणारा नंबर आहे. पण प्रत्येक नंबर हा महत्त्वाचा आहे. कुठल्याही नंबरला आपल्याला इग्नोर करून चालत नाही. आपल्या गरजेप्रमाणे आपल्यासाठी ते नंबर काम करतात.
बरं, असे कुठले मोठे व्यक्तिमत्व आहेत का आता तुमच्या लक्षात, की ज्यांचे नंबर शुभ आहे आणि आता ते मोठ्या पदावर आहेत सध्या?
आता सध्या तसं बघायला गेलं तर नंबरबद्दल बोलायचं झालं, तर मोदींचाच नंबर जर तुम्ही घेतलात, तर त्यांची जी टोटल येते, त्यांची जन्मतारीख येते, त्याचं जे ग्रीड बनतं, त्याच्यामध्ये 75 नंबरचं एक कॉम्बिनेशन आहे. हे कॉम्बिनेशन असं दाखवतं, की या व्यक्तींची भाषणं ऐकायला लोकं खूप लांबवरून येतात. तर खरोखर त्यांच्या भाषणांना गर्दी असते. ट्रान्सलेट करून देखील त्यांची भाषणं लोकं ऐकत असतात. त्यांच्या ग्रीडमध्ये 178चं एक कॉम्बिनेशन तयार होतं, जे राजकारणामध्ये उच्च पदावरती किंवा टॉपला नेणारं कॉम्बिनेशन आहे. पण अशी व्यक्ती आयुष्यामध्ये ही थोडी एकटी असते.
बरं, सध्या 2025 चालू आहे आणि आतापर्यंत आपण पाहिलं की वेगवेगळ्या दुर्घटना या वर्षात घडलेल्या आहेत. तर 2025चा नेमका अर्थ काय होतोय?
2025 ही जर टोटल केली, तर ही 9 या नंबरकडे जाते. त्याच्यामुळे हे numerology मंगळाचं वर्ष होतं. त्याच्यामुळे ह्या वर्षामध्ये घातपात, ॲक्सिडेंट, मोठ्या प्रकारच्या अपघाताच्या घटना, काही मोठ्या व्यक्तींचे मृत्यू, ह्या घटना होणं अपेक्षित होतं.
बरं, numerology हा खूप मोठा आणि फार मोठा विषय आहे. तर याला नेमकं आपण विज्ञान म्हणावं की अंधश्रद्धा म्हणावं?
याला विज्ञानच म्हणावं, कारण ह्याला बेस आहे, याचा अभ्यास खूप सखोल आहे. आपल्याला जर माहिती नसेल तर ह्याची खूप ग्रंथ होते, जे पुरातन काळामध्ये इंग्रजांनी जाताना पण त्याचे वाट लावली आणि मुघलांनी पण नालंदा युनिव्हर्सिटी जाळली, ज्याच्यामध्ये आपली ग्रंथसंपदा ही खूप जळून गेली आहे. ह्याला खूप मोठी प्राचीन ग्रंथ परंपरा आहे आणि अंधविश्वास न म्हणून घेता, हे माझ्या नशिबात आहे किंवा हे माझं डेस्टिनी आहे असं म्हणून न घेता, माझी जर डेस्टिनी अशी आहे तर ती बदलण्यासाठी मी काय करू? म्हणून जर पॉझिटिव्ह दृष्टीने कुठलीही numerology घ्या, पत्रिका घ्या, तुमचा हस्त घ्या, तर आम्ही जे सांगतो स्पीड ब्रेकर्स किंवा तुमचा धोक्याचा कालखंड, तो तुम्ही कसा पॉझिटिव्ह घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर सांगितलं, की या कालावधीमध्ये एखादा खड्डा आहे, तर त्या खड्ड्यामध्ये न पडण्याची काळजीही आपण घ्यायची. म्हणजे सगळ्या दृष्टीने आपण सावधानतेसाठी किंवा आपण समजा आता मी अगदी साध्या सोप्या भाषेत सांगते, की तुम्ही जर पुण्याहून मुंबईला जाताय, तर तुम्ही आधी हायवेची परिस्थिती चेक कराल. त्याचप्रमाणे तुमचा हॉरोस्कोप किंवा तुमची तारीख हा तुमचा हायवे आहे. तिथे काय स्पीड ब्रेकर्स आहेत हे तुम्हाला कळतं, त्यामुळे सावधानता तुम्हाला घेता येते.
हे सकारात्मक पद्धतीने जर आपण या विषयांना घेतलं तर आपला फायदा होऊ शकतो.
सगळ्यांना सकारात्मक दृष्टीनेच घ्यायला पाहिजे.
तर numerology मॅडमांनी सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.